हे पोट्टे पाट्टे जरासे बरे दिसून राहिले, येईल विचारतो. थांब, येईल विचारतो, मग जाऊ पुढं. त्याचा फोन नाही लागून राहिला. हां, लेकाचा फोनही उचलून नाही राहिला ना. हां, स्टँडवर एक घंटा बसलो, याचा पत्ता नाही आणि फोनही नाही उचलून राहिला. थांब, येईल विचारतो आता. पट्टे पट्टे तुम्हाला वाटून राहिलं तसे दिसून नाही राहिले, इबलेच दिसून राहिले. तोंड पान त्याचं तोंड पा. हां, पहिले जरासं अंदाज घ्या, एकदम नका विचारू. बरं बरं, पाहतो ना मी, पाहतो ना बी, थांब ना जरासं. बाबू, ह्याच गावातले होय काय रे तुम्ही?
कोण आहे काय नावाज दिसून राहिलं? सर्कस गिरकस आली का रे आपल्या गावात? हा, ऑटो गिटो तर फिरला नाही. कोण होय तुम्ही? सर्कस गिरकस आली का आमच्या गावात? सर्कस वाले होय का तुम्ही?
सर्कसवाला दिसून राहिलं काय? सर्कसवाला नाही रे, सर्कसवाला दिसून राहिलं काय रे तुले? हा, सर्कसवाला दिसून राहिलं. ऑफिसातून आलो ना मी, जनगणना अधिकारी आहे मी. जनगणना करायला आलो. गावात लोक किती काय, माणसं किती काय, बाया किती काय, सगळं ढोरं वासरं वावरं घरं गिरं शेती वाडी सगळं सगळं लिहून न्याय लागते मला. म्हणून म्हटलं की तुम्ही ह्याच गावातले होय काय, तुम्हीच दिसले मला पहिले, तर म्हटलं तुमच्यापासूनच सुरुवात करतो म्हणून विचारून राहिलो.
असं असं जनगणना करायला आले मग तुम्ही. हा झिमुडे, हा तुमच्या संगत आहे का जनगणना करायला?
म्हटलं तर नाही पोट्ट इबलीच दिसून राहिलं म्हणून. एवढं सोपं आहे का ते? समजूनच आता. करा जनगणना करा.
बरं बरं, विचारा ना मग, विचारा. मी आता ह्या गावातलाच आहे, तसं माझ्या आजीचं गाव आहे, पण आता मी इथंच राहतो ना, माझ्याच गाव आहे आता हे. मला सारं माहित आहे. ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत, हा, खालच्या गोदरीपासून वरच्या टेकड्यापर्यंत मला सारं माहित आहे. सारं विचारा मला, तुम्ही काय विचारता तर.
बरं बरं, मला वाटलंच तुझ्याकडे पाहूनच मला वाटलं तुला सारं माहीत आहे म्हटलं गावातलं, म्हणून तुम्ही तुझ्याजवळ आलो. माणसं दिसून नाही राहिले, वावरा गिरत गेले वाटतं सारे माणसं गिनसं, कोणी दिसून नाही राहिलं बाहेर, तुम्ही दिसले दोघं जण. बरं, हे तू बसलाय हे घर कोणाचं होय मग? हां, तुझं घर होय का हे?
हे माझं घर नाही होय, याचं घर होय हे. हा, बिल्ल्याचं घर होय हे. अरे बिल्ल्या, बोल ना रे. हा, तुझं घर विचारून राहिलं, सांगून नाही राहिलं, बोल ना. हे घर माझं होय.
असं असं, पाय रे पाय, मी म्हटलं तर नाही पोरगं लय हुशार आहे म्हटलं, म्हणून तुम्ही याच्याजवळ आले विचारासाठी, बरोबर सांगतो तो. बरं, हे याचं घर होय काय रे बाबू? घरात कोण कोण असते मग? किती लोक आहे घरात?
घरात मी आहे, माझे बाबा आहे, माझी आई आहे आणि माझी आजी आहे. आम्ही चौघ जण राहतो घरात.
असं असं, बरं बरं, चौघ जण राहता तुम्ही नाही मग? बरं, संत्या घे बरं याचं नाव, घे बरं रजिस्टरमध्ये लिहून. मी काय म्हणतो, याला घे ना सांगा मग. हां हा बरोबर, याला नाव सांगा, तो घर दाखवते मग. काय एवढं मोठं घर विचारत बसून राहिले. हां, एक घर झालं आता, तिकडे दोन घरं झाले. मी काय म्हणून राहिले, याला सांगा घ्या. हा सांगते बरोबर. हा, तसं तिकडचं झालं आमचं आता सारं तिकडचं, ह्याच याच्यातलं राहिलं, ह्या मोहल्ल्यातलं राहिलं. तर ते दोन चार घरं राहिले मग. काय रे मग दोन चार ते कोण आबाजी आहे म्हणते, परकास परकास नाव आहे पोराचं नाही का आबाजी, अजून एक काय काशीनाथ नाव आहे पोराचं. त्याचं घर कोणतं होय रे?
आवाजीचं घर इकडेच आहे ना. हे पहा, तुम्ही आता जेवत्या हातानं सारखे खाली जाय. हा, जरासं खाली उतरा. खाली उतरले तर मग धुत्या हातानं जरासं बाजूला जा. आवाजीचंच घर आहे समोरचं.
पोट्ट म्हणते जेवते हातानं जा आणि धुते हातानं खाली उतरा म्हणते. यालाच विचारतो, इथंच विचारतो आणि मग याला घर विचारतो. घर गिर पाहा लागत ना जरासं, कसं आहे काय आहे, केवढं केवढं आहे रे घर गिर, मोठं आहे कसं आहे, मातीचं आहे, कसं समजून रे आता धुत्या हातानं जा म्हणता, हां जेवत्या हातानं जाय, धुत्या हातानं जाय, खाली उतर, समजत नाही ना आता. हे बाई, हे इटीचं घर आहे, त्याचं घर कसं आहे, मातीचं आहे का कलर गिलर कोणता आहे घराले काय, हां कसं समजून आम्हाला?
काय जनगणना अधिकारी होय. हा, याला खात्या हातानं धुत्या हातानं माहित नाही, मला विचारून राहिला म्हणते का घराला रंग कोणता आहे, इटीचा आहे का मातीचा आहे? काऊन विचारून राहिले तुम्ही? इटीचा असू द्या, मातीचा असू द्या, तुम्हाला माणसाची गरज आहे ना, माणसं किती काय घरात माणसं सांगतो ना. हा, आबाजी घरीच असते, आबाजी जात वावरा घरात बसले असते ना, आबाजी बाहेरच बसले असते. जा ना तुम्ही, इथेच सांगतो तुम्हाला बरोबर.
नाही, मी काय म्हणून राहिलो, आबाजीला तर भेटतोच मी, आबाजी जवळून माहिती घेतोच, पण ते त्याले पोरं गिरं किती काय, पोरगी गिरगी आहे का त्याले अजून, का दोन पोरच आहे फक्त?
पोरगी आहे त्याला एक. काय रे, आहे ना रे, आता आहे ना त्या संगूची पोरगी आहे वाटते. पोरगी आहे त्याला एक, म्हातारी आहे, येत नसते, मी आता पाहिलंच नाही तिला आल्यापासून, पण आहे म्हणते एक पोरगी. आणि दोन पोर आहे, एक काशीनाथ काका, एक प्रकाश काका, दोन पोर आहे.
असं असं पोरगी आहे नाही, दोन पोर आहे का रे? मग घरगीर मोठं आहे कसं आहे, म्हणजे लय मोठं आहे का घरगीर?
घर गिर तर लय मोठं आहे, लय मोठं आहे, म्हणजे मोठं म्हणजे आता गावात असतेच ना, तुम्हाला माहिती नाही आता गावातले घर. हा, एवढं मोठं अंगण भोलान पडलाय आणि घर आहे मातीचं, टीन आहे त्याच्यावर. घर गिर तसं साधं स्वतःच आहे, असं नाही इटी गिटीचं नाही आहे, मातीचंच घर आहे.
असं असं भोलाण पडलं आहे नाही, मोठं घर आहे नाही, अंगण गिंगण आहे, मातीचं घर आहे म्हणते, असं टिनाचं घर आहे. बरं बरं.
अभि एवढं काय विचारपूस करून चंदू भाऊचं लग्न, चंदू दादाचं लग्न जमून राहिलं का रे? पोरगं गिरकं पाहायला आले काय, का संगी लग्न करून राहिली? हा, हे एवढं कोण विचारून राहिले आपल्याला? काका तुम्ही काय पोरगी गिरकी पाहायला आले का गावात? हा, आबाजीच्या घरी काय लग्न गिग्न नाही काय? चंदू दादाचं लग्न आहे का संगूताईचं लग्न आहे? तुम्ही पोरगी पाहायला आले की पोरगं पाहायला आले? एवढे विचारपूस करून राहिले. मी ऐकलं होतं की गावात लोक असे विचारपूस करते म्हणून पोरगी गिरगी पाहायला आले तर. हा आहे का पोरगा? हा, तुम्ही संगूताईसाठी पोरगं पाहायला आले काय? पोरगी पाहायला आले का तुम्ही?
नाही बे, मी पोरगी गिरगी पाहायला नाही आलो. मी सांगितलं ना मी जनगणना अधिकारी होय म्हणून विचारून राहिलो असं जनरल माहिती आपल्या माहितीसाठी. तू चांगलं सांगून राहिला तर मला इंटरेस्ट वाटून राहिला. म्हटलं कसं काय गावातले घरं कसे असते बा, लोक कसे राहते, काय राहते. आता आम्ही तर शहरात राहतो, आम्हाला काही माहीत नाही, म्हणून मग असं पाहून राहिलो, एक एक घर पाहून राहिलो तर अलग अलग घरं दिसून राहिले ना सारेचे. आता हे पाय, हे पक्क बांधलंय, गेट गिट लय भारी लावलंय एकदम, म्हणजे असं ओटा गिटा, तर याच्यावरून समजते ना परिस्थिती नाही का माणसाची, का हे जरासं बरं आहे, याचं खाणं पिणं जरासं चांगलं असं, हा पैसा अडका याच्याजवळ आहे जरासं, म्हणून विचारून राहिलो की त्या आबाजीचं कसं आहे काय आहे बा, म्हणजे किती पोर आहे, कसं आहे त्याचं काय उत्पन्न गित्पन्न वावर गिवर, म्हणून विचारून राहिलो होतो. तू बरोबर सांगून राहिला तर मला जरासं बरं वाटून राहिलं. मग त्याच्या घरी वावर गिवरही आहे का मग?
असं असं जनगणना म्हणजे जनरल माहिती तुम्ही विचारून राहिले. बरं बरं, विचारा ना मग अजून. हा, अजून आबाजीचं झालं असेल तर दुसऱ्या घराचं विचारा, मला सारं माहिती आहे, साऱ्याच्या घरातलं मला सारंच माहिती आहे.
नाही, इकडचे झाले माझे घरं, इकडची मी माहिती काढली. आता आबाजीच्याच घरचं सांगणं म्हणजे मग आता वावर अजून आबाजीच्या घरी कोण असते मग? सुना गिना, हां दोन लेकरं आहे नाही का, ते पोरगं तू सांगितलं तसं की एक पोरगी आहे एक पोरगं आहे नाही?
हा, ते दोघं आहे, एक चंदू दादा आहे, एक संगूताई आहे आणि अजून एक पोरगा आहे ना, तो चपटा भांग तो आहे एक अजून.
असं चपटा भांग आहे नाही मग अजून, म्हणजे तीन लेकरं आहे घरात.
हा, ते प्रकाश काकाचं पोरगा आहे, चपटा भांग.
असं असं म्हणजे दोन पोरं आहे, तीन नातू आहे समजा, नवरा बायको आहे, दोन सुना आहे, आबाजी एकटे आहे नाही, आजी नाही का रे?
नाही, आजी तर मला दिसलीच नाही, आजी नाही आहे बहुतेक, आजी नाहीच आहे, मी पाहिलंच नाही आजीले, तर मला वाटतं आजी नाहीच आहे.
आजी नाहीच आहे, पाहिलंच नाही म्हणते तर म्हणजे आजी नाहीच आहे. अबे आजी नाहीच आहे ना.
तुम्हाला कसं माहिती आहे आजी नाही आहे म्हणून? तुम्ही तर पहिल्यांदा खेपी राहिले आणि तुम्हाला तर आबाजीच्या घरचं काहीच माहित नव्हतं, मग असं कसं माहिती आहे तुम्हाला की आजी नाही आहे म्हणून?
अबे अंदाज आता एवढे काय केस असेच पिवळे झाले काय बे? हा अंदाज एवढ्या वर्षाच्या नोकरीचा अंदाज आहे. कोणाच्या घरी आजी आहे, कोणाच्या घरी आजी नाही आहे, आबाजी आहे नाही आहे, सगळं माहिती आहे मला बरोबर. मी अंदाज लावतो.
हा असं असं म्हणूनच केस पिवळे झाले की माणूस हुशार होते का बे? आपले तर काय काय अजून. अबे आपण लय लहान आहे ना, हा, आपल्याला काय एवढी हुशारकी पाहिजे? आपण जनगणना अधिकारी थोडीच आहे ते आहे, म्हणून त्याचे केस पिवळे झाले. आणि तो पाय त्याचे केस पाय कसे आहेत, हा भगवे भगवे केस आहे त्याचे. तो यायचा हे होय समजा काय म्हणते त्याला, हाताखाली नसते काय बे ते फिरत राहते ते, पण थैली गेली घेऊन फिरून राहिला तो आहे तो. मग त्याचे केस झाले भगवे भगवे, याचे झाले पिवळे पिवळे. आपले काय होते ना, आपण हे थोडीच आहे, आपले होते अलग कलरचे कोणते अजून आपण जे होते तसं.
तर बाबू दाखवतो काय मग घर गिर दाखवतो, कोणतं घर आहे काय आता किती फिरत बसावं. चल ना दाखवून जरा दुरून दाखवून दे आम्हाला.
तर चला मग तुम्हाला दुरून दाखवून देतो. मी चाललो बी घरी, आबाजी वाट पाहत असेल, मी भूक लागली मला आता.
बरं बरं चल ना. काय रे वावरा गिवराचं माहिती आहे का तुला? त्याच्या घरी किती वावर आहे काय आहे? हा वावर गिवर कुठं आहे त्याचं?
वावर आहे त्याचं, मी आता पाहिलं नाही त्याचं वावर, पण हाय म्हणते वावर त्याचं कुठे आहे तर मला तर तेवढं काही माहित नाही, पण हाय त्याचं इथंच कुठेतरी वावर आहे.
असं कुठं आहे हे माहीत नाही, पण वावर आहे. मग किती काय हे तुला माहीत नसेल नाही रे? वावर गिवर किती काय माहीत आहे का तुला?
नाही बा, वावर गिवर किती काय हे नाही माहित मला. आबाजीचं वावर आहे एवढं माहित आहे. वावर आता मी आजी किती जाते ना, मला माहित आहे, पण वावर कुठे आहे आणि किती काय ते तर मला माहित नाही. चला मग मी आबाजीला विचारा ना, चक्कीत माझी आबाजी आहे, नाही तर तुम्ही मग आबाजीच्या घरी जाणार तर मी तुम्हाला घर दाखवतो, आबाजीला विचारा ना तुम्ही. हा चला मग.
आणि काय रे तो पोरग मग ते लहान पोरग ते प्रकाश तो इथं नव्हता वाटते नाही? लय वर्ष तो इथं नव्हता वाटते, मग कुठंतरी तो राहत होता ना दुसरीकडे, मग आता आला. मग घरी गिरी मग काय रे त्याच्या नावानं वावर गिवर काही आहे का? म्हणजे कसं काय काही भांडणं गिंडणं तुझ्या कानावर आलं का कधी काही?
का बे हा लय विचारून राहिला, म्हणजे भांडणं गिरणं एवढी काय लिहिलं चौकशी पाहिजे. जनगणना अधिकारी होय हा, त्याला घरातलं भांडणं गिरणण्याचं काय करावं लागतं नाही का? जरा जास्त विचारून राहिला, काहीतरी आहे. हा गोलमाल आहे काहीतरी. हा जनगणना अधिकारी होय म्हणून राहिला आणि भांडणं काय विचारून राहिला? भांडण्याचं काय विचारून राहिला? आमच्या गावात लय भांडणं होते, लय रोजचेच भांडणं असते, कोणाचे भांडण होते. आता इथं उभं आहे, इथं अजून कोणी आलं तर अजून माझ्यासमोर त्याचं भांडण होऊ शकते आताच्या आता बिलकुल 5 मिनिटात माझे भांडण होते, कोणाशी होते. माझ्या आबाजीशीच तर रोज भांडण होते. आता घरी गेलं की भांडण आहेच, कुठं होता म्हणून. हा, भूक लागली असेल बुड्याले, आज काय आणायला लावते काय मी कुठे पाठवते अजून थैली घेऊन आज जातच नाही मी अजून, जरासं 5 मिनिटांनी उशिरात जातो. निरा उन्हात पाठवते मला इकडे, रोजच भांडण होते माहित. भांडणाचं काय?
तसं नाही बे, ते भांडणं आणलं हा म्हणजे इस्टेटीसाठी याच्या त्याच्यासाठी काही भांडणं गिणणं ते आम्हाला पाहिजे ना सर. हा सरकारच्या योजना आहे, बऱ्याच योजना आहे सरकारच्या. मग आता कुठं द्यायच्या कुठं नाही द्यायच्या, गरिबी असन, हा कोणाच्या घरी काही कमी जास्त असन तर मग ते आम्हाला सारं लिहायला लागते, म्हणून विचारून राहिलो मी.
हा ते तर आहे म्हणा, इस्टेट बिस्टेटचे भांडणं तर आहे त्याच्या घरी. म्हणजे त्या दिवशीच मी ऐकलं चक्कीजवळ ते सांगत होते आबाजी, माझ्या आबाजी सांगत होते का रे पोरगं एवढे वर्ष कुठं होतं म्हणे, आलं नाही आता आलं ना, आता म्हणे निरा म्हणे वावर हिंडते घरं हिंडते इकडे तिकडे. आणि ते काय कुठं गेला होता म्हणते तो ऑफिसा गिफिसात काहीतरी ते सुरू होतं त्याचं, ते काय कागद गिगद त्यांना फेरफार केला म्हणे. आणि ते सर आबाजीच्या नावानं आहे, आबाजीच्या आबाजी म्हणते देत नाही म्हणते कोणाला, ते त्यानं तर पहिले सांगितलं देत नाही म्हणते कोणाला. मी ऐकलं बा त्याचं असं संगूचं लग्न करतो म्हणते आणि तोपर्यंत देत नाही म्हणते मी कोणाला. हा काय काय प्रकाश काकाचं काय काही नाही, फिरत आहे ते गावावर, काम नाही धंदा नाही का बे, वावरात जात नाही काही नाही, कोणतं काम नाही, कुठं असते काय असते हिंडत राहते ते, त्याचं काही नाही. ते काशीनाथ काका करते सारं वावर गिवर सारं, ते काशीनाथ काका आणि ते वंदना ते काकू तेच करते सारं.
हे, प्रकाश काका मी पाहिलंच नाही, कैसा काहीच नाही करत ते.
हाय, मी म्हटलं होतं ना त्याच्यावर भरोसा नका ठेवू म्हणून. आज फोन नाही उचलून राहिला ना तो. हां, आपल्याला म्हणे स्टँडवर येऊन बसा म्हणे, मी येतो म्हणे, मग तुम्हाला वावर गिवर दाखवतो म्हणे. हां, पत्ता नाही त्याचा. किती वेळ झाला आपल्याला येऊन पहा बरं. एक फोन तर नाही उचलला त्यानं. फोन पाहिला नसेल का त्यानं तुमचा? मिस कॉल पाहिला नसेल काय? एक फोन तर केला का त्यानं? हां, तर बरोबर आहे ते. त्याला त्याच्यावर भरोसाच ठेवू नका तुम्ही, पहिले सरी विचारपूस करून घ्या. अबे आता 25,000 टाकले ना, 25,000 घेतले त्यानं. आता त्याचा पिच्छा तर पुरवाच लागेल ना, कुठं राहते काय राहते. हां, फोन नाही उचलून राहिला तो. 25,000 त्यानं पहिलेच घेऊन टाकले ना माझ्याकडून.
चलता काय मग? चल ना. हा, उशीर होऊन गेला ना मला, नाही तर येतील माझ्या आबाजी मग इथं, मग मला घरी जायला लागल. हा, चल ना लवकर मग.
का बे इथून बसलाय का तू अजून? हा, तुझी वाट पाहून राहिलो मी. तुला माहित नव्हतं का टमाटे आणून पाहिजे मला, सांबार पाहिजे आणून? चल ना, जेव्हा काय लागत, भूक नाही लागली काय? हा, बसलो मी किती वेळ पाहतो, वाट पाहून राहिलो. काय म्हणे तू? बात येतो म्हणे, बसला इथंच. नाही रे, चल ना घरी.
पहा, मी म्हटलं तर माझ्या आबाजी येते म्हणून. चला, चाललो आता मी. जा आता तुम्ही सरके जा इथून बिलकुल. हा, जेवत्या हातानं जा सरळ आणि मग धुत्या हातानं खाली उतरा आणि बस समोरच घर आहे मग.
कोण होय रे हे? कोणाचं घर पाहिजे इले? पाहुणे कुठचे पाहुणे होय तुम्ही? कोणाच्या घरी चालले? नाही, आम्ही पाहुणे नाही होय, आम्ही जनगणना अधिकारी होय, जनगणना करून राहिलो. तर म्हणून त्याला बाबूला विचारत होतो का हे घर कोणाचं होय, बाजूचं कोणाचं होय, ते मागचं कोणाचं होय. तो सांगून राहिला बरोबर. आता लोक वावरात गेले, घरात नाही आहे कोणी, तर मग त्यालाच म्हटलं विचार. आता आम्हाला ते रजिस्टर भरून न्यायचंच आहे ना, असंच गेलं रिकाम्या हातानं तर मग आमच्या नोकरीवर खतरा आहे नाही काय, तर म्हणून त्याला विचारून राहिलो होतो. काही नाही, बाकी काही नाही.
नाही आबाजी ये ना, फक्त मला आबाजीचंच घर विचारलं की आबाजीच्या घरी कोण असते, काय असते, वावर किती काय, भांडण आहे काय, पोराला काय, त्याला अजून पोरगी आहे काय, हा असं विचारून राहिले ते मला. लई विचारून राहिले होते. वावर कसं आहे आणि घर कसं आहे, पक्का आहे, कच्चं आहे, मातीचं आहे का बांधलं आहे, हा, असं मला ते विचारून राहिले होते.
चल आता इथून निघा लवकर आता. हां, आता इथं उभं राहण्यात काही अर्थ नाही, निघा आता इथून, चला लवकर. चल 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 लवकर इथून आता. आता हे पोट्ट पाय काय सांगून राहिले ते बुड्याले, आणि ते बुड्या अजून मला 10 प्रश्न विचारून. चल बरं बरं चल ना मग, चल आपण तिकडच्या त्या आता खालच्या ह्याच्यात जाऊ. बाबू जातो रे आम्ही आता तिकडे, त्या पाहतो आता कोणतं होतं घर गिर काय असं बरोबर पाहून घेतो आता मी. हां, मग आबाजी घरीच असतील ना, मग आबाजीलाच विचारतो आता बाकीची माहिती.
बिलकुल सरकेच जा, बिलकुल सरकेच जा. जिथं रस्ता सरते तिथून मग धुत्या हातानं खाली उतरा, बस तो आबाजीचंच घर आहे तिथं.
चल रे बाबू चल. का बे चल ना घरी चल ना, भूक नाही लागली काय? राजा भूक लागली ना तुला तर माहिती आहे, चक्कीतून आल्याबरोबर मला जेवायला पाहिजे म्हणून. जाय बरं मला जराशी टमाटर आणि जरासं सांबार आणून दे बरं, आणि 2-4 मिरच्या टाकतो त्याच्यात. हां, त्या आजीला सांग 2-4 मिरच्या टाक म्हणा, हिरव्या मिरच्या.
चल बाई, चाललो बाई मी.
का रे, काय काय विचारून राहिला होता तो आबाजीचं? काय वावर गिवर घर गिर विचारून काय विचारून राहिला होता तो?
त्यानं काय मला पहिले याचं विचारलं, याच्या घरी कोण असते काय असते याला विचारलं ना. आम्हाला मला म्हणे तिकडून आलं म्हणे मी विचारलं आता, तर आता इकडे जायला लागते म्हणे. तर मग वावरात नाही, सर लोक वावरात गेले का म्हणे, घरी नाही का म्हणे कोणी, सराचे घर बंदच दिसून राहिले म्हणे. तुला माहिती आहे का म्हणे लोकांचं, सांग म्हणे मला नाव घेऊ, कोणाच्या घरी किती लोक आहे काय आहे, जनगणना करून राहिलं म्हणे आम्ही. तर मग मी त्याला सांगितलं असं असं आहे म्हटलं. तर मग म्हणे का ते त्याच्या घरी मग वावर किती काय, मग त्याला लेकरं किती काय, हा ना म्हणे त्याचं घर कसं आहे, पक्का आहे का असंच बांधलंय, मातीचं आहे, कसं आहे काय आहे, आणि घरात भांडणं गिंडणं आहे का म्हणे प्रॉपर्टीसाठी काही असं काही आहे काय, असं मला ते विचारून राहिले होते.
असं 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 विचारून राहिले नाही मग घर गिर मातीचं आहे कसं आहे काय आहे. बरं बरं, अजून कोणाकोणाचं विचारलं रे? हां, फक्त आबाजीचंच विचारलं काय अजून कोणाचं विचारलं?
नाही, बाकी ते म्हणे ना झालं म्हणे आमचं सर गाव करून आलं म्हणे, फक्त ते इकडचे 2-4 घर राहिले, तर आता तिकडचं पाहतो म्हणे, मग जातो म्हणे आता.
आबाजीच विचारलं, अजून कोणाचं नाही विचारलं.
असं असं फक्त आबाजीच विचारलं. बरं बरं.
कोण तुम्हाला काही वाटून राहिलं काय? मला वाटलं होतं, मी म्हटलं काय काय सोयरीक गिरीकसाठी आले का म्हटलं गावात, संगुताईचं लग्न होऊन राहिलं म्हटलं का चंदूदादाचं लग्न करून राहिले, म्हणून मी त्याला ते विचारलं, म्हटलं तुम्ही काय पोरगी गिरगी पाहायला आले का पोरगं पाहायला आले म्हटलं, एवढी विचारपूस करून राहिले म्हटलं. नाही म्हणे, पोरगी गिरगी पाहायला नाही आलं म्हणे, आम्ही जनगणनावालेच आहे म्हणे. तर ते विचार लागते म्हणे आम्हाला, जरासं लिहायला लागते म्हणे, का सरकारच्या काहीतरी योजना आहे म्हणे, मग कोणाला लाभ द्या कोणाला नाही द्या, कोणाच्या घरी भांडणं आहे काय, कायच्यासाठी आहे, कसं काय, ते सर्व विचार लागते म्हणून विचारून राहिलं म्हणे. नाही तर मला पहिले वाटलं होतं तसंच बिलकुल काय म्हणजे म्हटलं हे पोरगी गिरगी पाहायला झाले म्हटलं, का चंदूदादाचं लग्न आहे म्हटलं, मला आपल्याला तर काही माहित नाही म्हटलं, काही खबर नाही गावातल्या गावात, तर असू शकते ना म्हटलं, पाहुणे फिरत नाही का गावात, विचारपूस करते ना, किती खेपा मला विचारलं, तर म्हणून मला असं वाटलं होतं, पण ते नाही म्हणे ना, नाही म्हणे ते.
असं असं लय मोठं झालं बे तू. हां, काही कोणाच्या घरातलं काही सांगत राहतं रे? कोणी येईन तुला काही विचारून बसता आपलं सांगत.
पहा आता मी काही सांगितलं काय? हा, ते तर काका म्हणे तुला हुशार आहे म्हणे, पाहिजे तेवढं हुशार पोरगा आहे म्हणे, म्हणून तुम्ही याच्या आलो म्हणे, तुला पाहूनच वाटलं म्हणे तू किती हुशार आहे म्हणून, म्हणून तुला विचारून राहिलं म्हणे.
मोठा आला हुशारवाला. चल टमाटे दे मला आणून.
घरचे कदरच नाही ना, दिसून नाही हुशार दिसून तुम्हाला, याला कदरच नाही ना, निरा टमाटे आणायला लावते मला, रोज थैली घेऊन पाठवते मला, टमाटे आण, मिरच्या आण. हा, मिरचीचे तर पैसे देतच नाही, दोन चार मिरच्या रोज तिला त्या आजी टाकायला लागते, त्या आजी रोज माझ्याकडे अशी पाहिजे मारत्या म्हशीसारखी. हा, दोन चार मिरच्या म्हणजे आतापर्यंत किती 2-4 किलो मिरच्या झाल्या असतील, दोन चार मिरच्या, दोन चार मिरच्या करून करून. जा तुम्ही घरी, मी देतो आणून.
5 मिनिटात घरी ये बे तू. हां, बात जाईन बात नाही तिथंच थांबतो मी.
येतो ना, जा ना तुम्ही घरी, तोपर्यंत बाकीची तयारी करा, कांदा गिंदा कापा, लसूण गिसून सोला ते, तोपर्यंत मी बाट टमाटे घेऊन येतो.
काय मग हेच घर दिसून राहिलं मला. हा, हेच घर आहे ना, सरकं सरळ सरळ जा म्हणे. हा, अन धुत्या हातानं बिलकुल मला हेच वाटून राहिलं, हेच घर होय काय म्हणून राहिलो. देतं का आवाज दे ना, पाय ना. हा, जरासं अंदर जा ना, इथं जा जरा उंबरठ्यातून पाय जरा असं कोणी दिसते काय, आवाज दे पाहिजे. ते आबाजी गिबाजी असन तर आवाज नको देऊ. हा, कोणतं एखादं लेकरू किकरू दिसलं तर जरासं आवाज दे ना, पाय ना कोण आहे तर घरात. बा तुम्हीच जा ना जरा, तुम्ही जरासं बरे दिसता मला, पाहिलं तर कुत्रं कित्र सोडतील माझ्या अंगावर. जा ना जरासं. थांब इथंच थांबतो. हा, पाहतो मी, पण अजून इकडून कोणी आलं गेलं तर पाहिजे जरासं. हा, बरोबर सांभाळून घेजो. हाय काय कोणी घरात? कोणी हाय काय म्हटलं घरात? बाबू कोणी हाय काय रे घरात?
कोण पाहिजे काका? मी आहे घरात, कोण पाहिजे?
असं तू आहे घरात, तुझ्या घर होय काय रे? कोण होय तू? हा हा, दिसून नाही राहिलं काय? चपटा भांग त्यांना सांगत होतं काय चपटा भांग आहे म्हणे घरात, चपटा भांग होय.
कोण होय मला चपटा भांग? कोणाला चपटा भांग म्हणून राहिलं रे? कोणाला म्हणून राहिला चपटा भांग? हा, उंदीर तोंडे.
काय लेकराला म्हटलं तिथं उभा रे, काय उभारीचं बोलते. बाबू घरी कोण कोण आहे रे बाबू तू अजून?
मीच आहे घरी, काय काम आहे मला सांगा, मीच आहे घरी. कोण होय काका, कोण पाहिजे तुम्हाला?
हे पोरगी जराशी बरी दिसून राहिली बाई. मी म्हटलं का घरात कोण कोण आहे असं विचारासाठी आलो होतो, जनगणना करून राहिलो आम्ही.
असं कायची जनगणना आणि कायचं काय, मला तर हे पट्टे पळणारे दिसून राहिले, हे लेकरं पळणारे. हा तर पाहिलं तो झिपऱ्या कसा आहे तिथं उभा. हा हाता आलो दिसून राहिला बापा, सर्कशीतला जोकर दिसून राहिला. काय बी काय याच्यासून काय बोलून राहिला रे? हा हे लेकरं पळणारे बाई हे. हा होय घरात. आबाजी, आबाजी.
अरे बापा रे, लेकरं पळणारे होय काय मामी? लेकरांना आम्ही जनगणना करायला आलो ना, आबाजीला काय आवाज देऊन राहिली? आबाजी आहे का घरात?
आबाजी, आबाजी, आबाजी!
चल ना, पाय ना, उभेच राहता काय? मारखाची वाट पाहून राहिली का? पाय लवकर. काय झालं सांगू, काय झालं? कोण आहे?
आबाजी, हे पाहिजे कोण आहे दोघं जण झुपरे झापरे. हा म्हणे घरी कोण आहे म्हणे, कोणी आहे का नाही म्हणे, तुम्हीच आहे का म्हणे, नेट नेऊन आले ते उचलून. बरं झालं मी आलो, लेकरं पळवनारे होय. हा, मी आली म्हणून बरं झालं.
कोण होय रे, कोण होय? हा, पोट पाहून राहिलं रे, थांबा रे, कोण होय रे? पकडा रे, पकडा रे, पकडा रे. अरे बापा रे, पोट्टे तर लय खतरनाक आहे. हा, उचलून नेऊन राहिले ते म्हणे, चपट्या भांगाले म्हणे. सांग आता, पाया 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 लवकर. कुठं पाहता रे? थांबा आता, थांबा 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 रे, मारतो तुम्हाला. कुठं पाहता रे? माझ्या नाताला नेऊन राहिले ते उचलून.
हा, पाहिले ते आता, पाहिले ते थैलीतच टाकून पाहिले ते.
काय म्हणून राहिले होते हो? याला नेऊन राहिले होते का काय रे? तुला उचललं होतं का ते ना?
मला काय उचललं नाही, काय सांगते बाई, मला उचललं होतं म्हणजे सांगत. हा, मला उचललं ते ना, चालले ते घेऊन मला. हा, मी आली म्हणून मी घेतलं त्याच्या हातातून याला हिसकून, नेऊन राहिले ते त्याला उचलून.
असं काय म्हणे ते? काय विचारून राहिले ते काय म्हणे? हा, घरात कोण आहे काय नाही?
हा, घरात कोण कोण आहे म्हणे, तुम्हीच आहे का म्हणे दोघं, मोठा माणूस आहे म्हणे कोणी. हा, त्याला त्याचं नाव माहित होतं, चपटा भांग आहे म्हणे. हा हा, हसतोय म्हणे चपटा भांग, यालाच न्यायला आले होते ते. का बे मुंबई गिंबईला काय केलं का बे? मुंबईहून आले होते ते लोक, यालाच न्यायला आले होते ते.
चला घरात चला, दार घे लावून, तू थैली घे अंदर. हा, पोते थैली, थैलीत काय काय आहे? घे बरं ते थैली उचल बरं.
चल रे घरात चल, घे दरवाजा लावून घे, चला आबाजी घरात चला. हा, नेलं होतं आता उचलून, बरं झालं मी होती. हा, संगीचं सगळ्या इकडे लक्ष असते बिलकुल, संगीचा कॅमेरा तयारच असते. हा, आता टाकाच लागन मला हे, माझ्या टाका लागन, ब्लॉग मध्ये टाका लागन मला आता. हा, आमच्या गावात चोर आले ते म्हणून. हा, लहान मुलांना पळवणारी टोळी गावात सक्रिय आज टाकते जातं संगीची दुनिया.
चल अंदर चल, ते थैली घे, दार लावून घे.